आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network.
श्री संत तुकोबाराय वैकुंठ गमन सोहळा निमित्त वाकोद येथे भागवत सप्ताहाचे आयोजन. स्वर्गीय पंढरीदादा पवार यांच्या प्रेरणेतून संत जगद्गुरू तुकोबाराय वैकुंठ गमन सोहळा निमित्त 46वे दिव्य हरिणाम कीर्तन सप्ताह सालाबादप्रमाणे आयोजित करण्यात आला. यावेळी सकाळी 5 ते 6 काकडा, 9 ते 12 व दुपारी 2 ते 5 कथा, संध्याकाळी 5 ते 6 हरिपाठ, रात्री 8:30 ते 10:30 हरिकीर्तन अशी कार्यक्रमाची रूपरेषा असते. दररोज नवीन नवीन हरिभक्त परायण महाराज यांचे कीर्तन असते. सर्व पंचक्रोशीतील भक्त समुदाय कीर्तनाचा आनंदात लाभ घेतात व संध्याकाळी सकाळी भोजनाचा कार्यक्रमही असतो. तसेच कथाकार हरिभक्त परायण महादेव महाराज निपाणा यांचे कथा वाचन खूप सुंदर असते. कथा ऐकण्यासाठी लांबून लांबून लोक भक्त येत असतात. कथेची सांगता 17 मार्च सोमवार रोजी होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी काल्याच्या प्रसादाचा व कीर्तनाचा लाभ घ्यावा असे आवाहन गावातील भक्तमंडळी करत आहेत. जळगाव जिल्हा प्रतिनिधी संतोष गर्दे.